तर त्यांना थोडाफार तरी डिस्काउंट द्यायचा, कारण सुरुवातीलाच सुरुवातीलाच मी बोललोय त्याला, जेवढे माझे व्ह्युअर्स येतील बघून येतील आणि बोलले की आपला Rajesh Helgaonkar आपला चॅनलमधून आलो आहे, तर नक्की आपल्याला त्यांना थोडंफार तरी.
देणार ना, शंभर टक्के, शंभर शंभर टक्के देऊ, शंभर टक्के देऊ.
हा, सो आता सुरुवात करतो मी ब्लॉगला. ओके, सो स्टार्ट. हा,
तर आपण आपण आता विचार केला पाहिजे की आपल्या कोकणच्या माणसाला पुढे नेलं पाहिजे. आज त्या माणसाने एवढं मोठी गोष्ट करून आपल्यासाठी ह्या गोष्टी केलेल्या आहेत.
बरोबर आहे. हा, ते सांग. हा, मेन गोष्ट होम डिलिव्हरी होते.
होते, हां, मोठ्या ऑर्डर असेल तर होम डिलिव्हरी होते.
हा, तुम्हाला यायची गरज नाही आहे. हा, जर तुम्ही ॲड्रेस दिला तिथे आलात किंवा एक फोन नंबर वगैरे देवलच आता तो एंडिंगला. सो आपल्याकडे जर या जवळपास असेल, म्हणजे तू कुठपर्यंत होम डिलिव्हरी करतोस?
आपल्या
सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. एक माझ्या मित्राने एक नवीन असा शॉप खोलला आहे आणि तुम्ही तिथे पाहताय पाठी आपला मुंबई गोवा हायवे आणि आपला जो पुढे टोल नाका येतो चिपळूण साईडला जातो ना, सो त्या पट्ट्यामध्ये बोरस असा जवळपास असा गाव आहे. सो माझ्या मित्राचा त्यांनी एक फोन केला होता एक पंधरा दिवसापूर्वी की दादा माझ्याकडे ये आणि एक मी नवीन असा शॉप खोलला आहे, त्याबद्दल आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा. सो आपण त्या शॉपला जाऊ आणि नेमकं कोणता शॉप आहे ते आपण पाहूया. सो या, सो आपला मित्र, तुझं पूर्ण नाव सांग आणि थोडीफार डिटेलिंग दे, नेमकं कोणतं शॉप. आता तुम्हाला फार आयडिया आली असेल शॉप बघून. सो आपण डायरेक्ट त्याच्याशी बोलूया आणि पूर्ण अशी माहिती घेऊया. सो चालू करूया ब्लॉग. तर मी मगाशी जसं तुम्हाला बोललो की तुम्हाला पाय काही फार आयडिया आली असेल की नेमकी कोणतं हा शॉप आहे. सो पहिलं तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव प्रतीक संतोष घोसाळकर. मी बोरज गावामध्ये राहतो, मी इथला रहिवासी आहे.
हां.
आणि मला वाशिष्ठी मिल्क आणि मिल्क प्रोडक्टच्या शॉप टाकायची म्हणजे स्वप्न होतं माझं, ते मी ह्या महिन्यामध्ये पूर्ण केलं आहे.
हां,
आज माझा एक महिना होईल ह्या शॉप टाकून. तर मी ह्या महिन्यात हे खूप पूर्ण केलं स्वप्न माझं.
ओके, हां,
त्या निमित्ताने तुम्ही आलात त्याच्याबद्दल खूप मनापासून आभारी आहे तुमचं. आणि आता आपण आपल्या शॉपमध्ये आल्याप्रमाणे आपण आता सगळ्या प्रोडक्टची माहिती घेऊ.
ची माहिती घेऊया.
ओके.
चालेल चालेल. मग आता तुझ्याकडे कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत वगैरे तेही माहिती दे.
आपल्याकडे हां,
आणि एक गोष्ट म्हणजे सांगायची म्हणजे माझे जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यातले कोणतेही आले आपले, म्हणजे आता हा पट्टा आला आपला बोरज गाव असेल किंवा चिपळूण पट्टा असेल किंवा पुढे गेलात तर भोस्ता आला, पुढे खेड आला, जर वगैरे तर आले तर त्यांना थोडाफार तरी डिस्काउंट द्यायचा, कारण सुरुवातीलाच सुरुवातीलाच मी बोललोय त्याला, जेवढे माझे व्ह्युअर्स येतील बघून येतील आणि बोलले की आपला Rajesh Helgaonkar आपला चॅनलमधून आलो आहे, तर नक्की आपल्याला त्यांना थोडंफार तरी.
होय होय होय, देणार ना, शंभर टक्के, शंभर शंभर टक्के देऊ, शंभर टक्के देऊ.
हा, सो आता सुरुवात करतो मी ब्लॉगला.
ओके.
ओके, सो स्टार्ट. हा, बोल.
तर आपलं मिल्क प्रोडक्ट अँड त्याचा शॉप आहे, तर त्याच्याप्रमाणे आपल्याला पहिली तर दुधाची माहिती घ्यायची आहे, कारण का आपलं मिल्क संबंधित प्रोडक्टचं शॉप आहे.
हा, बरोबर. हा, बरोबर.
तर हे बघा, हे गाईचं दूध आहे, हे म्हशीचं आहे आणि हे
हम्म,
फुल म्हशीचं म्हणजे फुल क्रीममध्ये येतं. इथे तुम्हाला एक सांगतो.
क्रीममध्ये, ओके.
आता याच्यामध्ये हे गाईचं दूध आहे, याच्यामध्ये फॅट आहे तीन पॉईंट आठ.
हां. हम्म.
ओके.
हां.
आणि हे स्टँडर्डमध्ये येतं, हे म्हशीचंच आहे पण ते थोडं लो फॅटचं येतं, चार पॉईंट आठ फॅटचं असतं.
हां. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये फॅट आहे, हा फुल क्रीम, हा फुल क्रीममध्ये येतो म्हशीमध्ये, त्याचा फॅट आहे सहा पॉईंट पाच.
हम्म.
हा खूप बेस्ट क्वालिटीचा मानला जातो, आपल्या कोकणामधलाच आहे ब्रँड.
हम्म. हां.
आणि वाशिष्ठी मिल्क हे आपल्या प्रशांत सर यादव यांची एक कंपनी आहे, हे पण कोकणवासियांना माहिती आहे.
हम्म. बरोबर.
त्यांच्यामुळे खूप लोकांचं आजकाल म्हणजे या क्षेत्रामध्ये वाटचाल चालू झाली आहे.
हम्म.
माझ्यासारख्या छोट्या मोठ्या म्हणजे जी लोकं शिक्षण सोडून दुसऱ्या गोष्टी करतात ते ह्या छोट्या मोठ्या बिझनेसमध्ये इंटरेस्ट घेतात, ते चालू करतात आपलं.
चालू झालेले आहे. इंटरेस्ट घेतात. बरोबर आहे.
आणि आता आपण दहीकडे येऊया.
जेवढे तुम्हाला प्रोडक्ट दिसतील ना, सवढे सर्व वाशिष्ठीचे प्रोडक्ट आहेत.
हे आपलं दही आहे.
हम्म.
ओके, हे आपलं दही आहे. दहा रुपयापासून ऐंशी रुपयापर्यंत आपल्याकडे दही अवेलेबल आहे.
हम्म.
आपल्याकडे हे बघा, हे दहा रुपयाचं पॅकेज आहे ऐंशी ग्रॅमचं.
हम्म.
हे कपमध्ये येतं. हे एकशे पन्नास ग्रॅमचं आहे, वीस वीस ग्रॅम, एकशे पन्नास ग्रॅमचं वीस रुपयाला येतं.
ओके. हां.
आणि हे पाचशे ग्रॅमचं म्हणजे अर्धा के जीचं आहे, हे पंचेचाळीस रुपयाला येतं.
हम्म.
आणि हे एक के जीचं आहे, ते आपल्याला येतं ऐंशी रुपयाला.
हम्म. ऐंशी रुपयाला.
आपल्या आपल्याकडच्या म्हणजे बाकीच्या रेटप्रमाणे आपल्याकडे खूप चांगल्या पद्धतीचं रेट पण आहे आणि क्वालिटी पण चांगल्या प्रमाणे दिली जाते.
क्वालिटी पण आहे. <clears throat> Quality पण चांगली आहे आणि किंमत पण थोडीफार आपल्या जर मार्केटप्रमाणे बघायला गेलात तर इकडे थोडंफार स्वस्त आहे.
हो, स्वस्त आहे. आणि फक्त मिल्क प्रोडक्ट म्हणजे दूध दही पुरता मर्यादित नसलेला हा उपक्रम आहे. याच्यामध्ये लस्सी, फ्लेवर मिल्कमध्ये चॉकलेट प्लस बटरस्कॉच, केशर मिल्क आणि मँगो प्लस हे ताक बघताय तुम्ही, पाचशेचं ताक आहे, पाचशे ग्रा पाचशे एम एलचं.
हम्म. हम्म. हम्म.
परत हे आपलं ऐंशी मसाला ताक, हे छोट्यामध्ये येतं, हे प्लेन ताक आहे.
हम्म.
प्लस हे दही झालं. आता तुम्हाला दाखवतो आईस्क्रीम. आईस्क्रीम पण या बघायला इकडे आहे.
हम्म.
आपलं हे वाशिष्ठीचं सगळं प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये आईस्क्रीममध्ये फॅमिली पॅकपासून मेन चांगल्या चांगल्या मलाई कुल्फी, परत हे टब, प्लस इकडे तुम्ही बघू शकता आपले राजभोगसारखे चांगल्या चांगल्या ब्रँडच्या कुल्फ्या.
हम्म.
परत हे कोन, हे चॉकलेट कोन आहेत, हे चॉकलेट आहे, व्हॅनिला, स्ट्रॉबेरी, हा बटरस्कॉच आहे.
हम्म.
म्हणजे आपल्याला आपला कोकण सोडून बाहेर जायची गरज नाही, आपल्या कोकणामध्ये त्या गोष्टी सगळ्या अवेलेबल आहेत.
सगळे अवेलेबल आहेत. बरोबर आहे.
हां, तर आपण आपण आता विचार केला पाहिजे की आपल्या कोकणच्या माणसाला पुढे नेलं पाहिजे. आज त्या माणसाने एवढं मोठी गोष्ट करून आपल्यासाठी ह्या गोष्टी केलेल्या आहेत, तर आपण त्याचा हे करून त्या माणसाला पुढे नेलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे. सपोर्ट करूया. बरोबर आहे.
आणि त्यांनी तेवढ्यावरच बाकी न ठेवता पेढे प्लस मँगो बर्फी.
हम्म. आता हे कोणतं आपला मँगो बर्फी आहे.
हा, ही मँगो बर्फी आहे, पेढे प्लस गणपतीला मोदकसुद्धा येतात, मोदकसुद्धा अवेलेबल असतात आपल्याकडे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे घी, तूप, गाईचं, म्हशीचं, हे म्हशीचं आहे आणि हे गाईचं आहे.
हम्म.
हे एक के जीचं आहे, सातशे रुपयाला कॉस्ट आहे याची.
हम्म.
आणि हे दोनशे एम एलचं आहे, हे एकशे पन्नास रुपयाला आहे आणि हे अर्धाचं आहे, हे आहे तीनशे पंचावन्न रुपयाला.
ओके.
आणि आता तुम्हाला पनीर आणि चालू तुम्ही.
सो आता आपण आता कुठे आहोत तिथे? हा
हां, हे पनीर
हा
पनीरपासून चालू करू ना.
हो,
आता आपल्याला मलाई पनीर एक के जीमध्ये पण येतो, पाचशे ग्राममध्ये पण येतो, दोनशे ग्राममध्ये पण येतो. आणि हा आपल्याला लूज पॅकमध्ये पनीर पण येतो. आणि सगळ्यांचा आवडीचा श्रीखंड, आम्रखंड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतं.
अवेलेबल आहे.
हां, छोट्यापासून अर्धा किलोपर्यंत, म्हणजे शंभर ग्रॅमपासून अर्धा किलोपर्यंत आपल्याकडे अवेलेबल असतं.
हे आम्रखंड, हा श्रीखंड,
हां, हे श्रीखंड हे सगळं आपल्याकडे अवेलेबल असतं.
बरोबर. आणि आपले बोलास मगाशी जे मगाशी हा एक के जीचा पनीरचा आहे ना, हा मलाई पनीर आहे आणि हा नॉर्मल साधा.
एक के जी, हां, एक के जी मलाई पनीर. होय होय, नॉर्मल नुसता साधा फॅटचा.
ओके, हा साधा आहे. ओके, सो आपण एकदा शॉप बघूया. मस्त असं शॉप केलं आहे त्यांनी. जो स्टार्ट करूया इथून. जे मुंबई सिस्टम असते त्याच पद्धतीचा आपला वाशिष्ठचा शॉप आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला काही मागवायचं असेल, काही कोणतेही प्रोडक्ट वाशिष्ठचे आणि अवेलेबल नसतील तर अवेलेबल हा करून देईल. काय कृतिक,
हां, शंभर टक्के.
जर समजा कोणत्या कस्टमरची एक रिक्वायरमेंट आली की मला एक, एक असा वाशिष्ठचा एक थोडाफार प्रोडक्ट आणून दे, तेही आपल्याकडे अवेलेबल होतील.
मोठ्या ऑर्डर सुद्धा होम डिलिव्हरी मी करतो.
आणि हा ते सांग, हा मेन गोष्ट होम डिलिव्हरी होते.
होते, हां, मोठ्या ऑर्डर असेल तर होम डिलिव्हरी होते.
हा तुम्हाला यायची गरज नाही आहे. हा जर तुम्ही ॲड्रेस दिला तिथे आलात किंवा एक फोन नंबर वगैरे देवलच आता तो एंडिंगला. सो आपल्याकडे जर या जवळपास असेल, म्हणजे तू कुठपर्यंत होम डिलिव्हरी करतोस?
आपल्या आपला एरिया असतो ना सर, त्याच्यामुळे आपण आपल्या एरियाप्रमाणे पाच सहा गावं आपली नेमलेली आहेत, त्याप्रमाणे
म्हणजे जर आपल्याला तरी पण उदाहरण गावं सांग, कारण जर गावाप्रमाणे जर कोणी बघत असेल.
बोरज, निंगडे, शिव, आष्टी, निळू, निंगडे, शिव, आष्टी, हां, मोरवंडे, जांभुर्डे.
बोरज, निंगडे, हा वा श्री शिव, हा जांभुर्डे.
होय.
ओके, खेडपर्यंत जाऊ शकतोस जर समजा बघितलं तर एका दुसरा एका दुसरा.
जर हा कोण असेल तर जाऊ शकतो, पण तिकडे हां
पण हे जवळपास जेवढी गावं आहेत आणि जे बघत असतील तर ह्याचा नंबर देईनच मी, मग त्यामुळे तुम्ही कॉल करा, घर पोच डिलिव्हरी भेटेल तुम्हाला.
हां घरपोच
एकदा पाहूया आपण. आणि हे बघूया, हे बघा एक आईस्क्रीमचं कार्ड आहे त्याच्याकडे. हे बघा.
ऑल
दूध, ताक, पनीर, म्हणजे हे कोकणी दूधगंगा आली आपल्या दारी आमच्या मध्ये. फॅमिली पॅक, आईस्क्रीम वगैरे जेवढे जे जे प्रोडक्ट भेटतात लस्सी असेल. फायनली तुझं मला पूर्ण आता ॲड्रेस दे एकदा, पूर्ण नाव सांग, फोन नंबर सांग. सो
माझं नाव प्रतीक संतोष घोसाळकर, गाव बोरज शिवफाटा, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी.
हम्म हम्म
मोबाईल नंबर आहे नऊशे साठ सातशे साठ बहात्तर बहात्तर, nine six zero seven six zero seven two seven two six zero seven six zero seven two seven two seven
okay okay slow nine six zero seven six zero seven two seven two हा त्याचा नंबर आहे. जर तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल, काही प्रोडक्ट पाहिजे असेल किंवा माहितीही पाहिजे असेल तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
हां. आणि
आणि फोन बिझी वगैरे लागलं तर पुन्हा ट्राय करा, कारण नुसते याच्या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट चालू आहेत आणि चांगला त्याला रिस्पॉन्स आहे इकडे वगैरे. आणि जर आपल्या जे टपरी वगैरे असतात, चहाच्या वगैरे असतील, त्यांनीही कॉन्टॅक्ट करा, कारण इथून दूध सप्लाय करतो तो डायरेक्ट तिथपर्यंत पोहोचवतो, असं एक बरोबर ना.
हां, होय होय,
सो तेही तुमच्या म्हणजे जे नवीन नवीन टपरी खोलायची असेल कोणाला इकडे जर हायवेमध्ये, तर नक्की संपर्क साधा याच्याशी. सो आता मी ब्लॉगला एंड करतो. स मस्त वाटलं मला
धन्यवाद आल्याबद्दल.
भेटून, आणि असंच पुढे जा आणि असा एक मोठा असा हा तर छोटा शॉप आहे, याच्यापेक्षा एक मोठा शॉप तयार कर. ओके, सो भेटूया आपण पुढे.
नक्की करू. होय, Thank you.
Okay, चला.